नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं समजेल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठी आहे असं समजू नका. आमच्या चॅनलचा वापर करून मोठेही इंग्रजी व्यवस्थित बोलू शकतात, शिकू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल, त्यांनाही इंग्रजी शिकता येईल. त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण टॉपिकला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप पंचवीस सरावाची वाक्ये भाग तेहतीसावा. पहिलं वाक्य बघूया. आम्ही राजकारणामध्ये वाद घातला. आम्ही राजकारणामध्ये वाद घातला. वाक्य ना, we argued politics. We argued politics. Argued, argued म्हणजे वाद. वाद आर्ग्यू होतं, आर्ग्यूड आलेलं आहे कारण भूतकाळ आहे, घातलेलं आहे म्हणून ईडी लागलेलं आहे, त्याला डी लागलेलं आहे असं वाक्य आहे. साध्या भूतकाळाचं वाक्य आहे ते. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, आम्ही अन्न घेण्यासाठी दुकानात गेलो. आम्ही अन्न घेण्यासाठी दुकानात गेलो. वाक्य आहे ना, we went into a shop to get some food. We went into a shop to get some food. Went म्हणजे गेलो, हे पण भूतकाळाचंच आहे, साध्या भूतकाळाचं, त्याच्यामुळे दुसरं रूप आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं वाक्य, आम्हाला आम्हाला विजयाचा पूर्ण विश्वास आहे. आम्हाला विजयाचा पूर्ण विश्वास आहे. वाक्य आहे ना, we are firmly confident of victory. We are firmly confident of victory. Firmly confident म्हणजे पूर्ण विश्वास आहे, विजयसाठी विक्टरी आलेलं आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य बघू. आपण आपली संस्कृती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवली आहे. आपण आपली संस्कृती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवली आहे. वाक्य आहे ना, we have to transmit our culture to the next generation. We have to transmit our culture to the next generator generation.
पोहोचवणे, पोहोचवण्यासाठी ट्रान्समिट यूज केलं जातं आणि संस्कृती म्हणजे कल्चर आहे. आणि पुढची पिढीसाठी आपण काय म्हणतो? नेक्स्ट जनरेशन, हे माहितीच आहे तुम्हाला. अशा प्रकारे वाक्य आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य बघू. आम्ही अंतिम निर्णय तिच्यावर सोडला. आम्ही अंतिम निर्णय तिच्यावर सोडला. वाक्य येणार We left the final decision to her. We left the final decision to her. अंतिम निर्णय म्हणजे फायनल डिसिजन. त्याच्यानंतर सहावं वाक्य, आम्हाला आता कोणताही धोका नाही. आम्हाला आता कोणताही धोका नाही. वाक्य येणार We are in no danger now. We are in no danger now. Danger म्हणजे धोका, नो म्हणजे नाही, नो आलेला आहे निगेटिव्ह शब्द इथे. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य, आम्ही तलावाजवळ तळ ठोकला. आम्ही तलावाजवळ तळ ठोकला. वाक्य येणार We made camp near the lake. We made camp near the lake. Camp म्हणजे तळ, ठोकला बघा कॅम्प आलेला आहे, मेड ठोकणे, कॅम्प म्हणजे तळ. त्याच्या फुल स्टॉप. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं वाक्य, आपल्या सर्वांना यश हवे आहे. आपल्या सर्वांना यश हवे आहे. वाक्य येणार We all desire success. We all desire success. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य, तो नेहमीपेक्षा जास्त वेगाने धावला. तो नेहमीपेक्षा जास्त वेगाने धावला. वाक्य येणार He walked more quickly than usual. He walked more quickly than usual. Usual म्हणजे नेहमीपेक्षा आणि वॉक्ड म्हणजे धावला, ईडी लागलेला आहे, म्हणजेच हे आहे ते साध्या भूतकाळाचं वाक्य आहे, भूतकाळ आहे. धावला म्हणजे संपलेली क्रिया, संपलेली क्रिया आहे म्हणून वॉक्ड आलेलं आहे. त्याच्यानंतर दहावं वाक्य, आम्ही एका कठीण ठिकाणी होतो. आम्ही एका कठीण ठिकाणी होतो. वाक्य येणार We had a rough time. We had a rough time. Rough time म्हणजे कठीण काळ. त्याच्यानंतर आणि होतो आहे, होतो म्हणजे भूतकाळ आहे, त्याच्यामुळे हॅड यूज झालेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट अकरा वाक्य, आम्ही ते इकडे तिकडे शोधले. आम्ही ते इकडे तिकडे शोधले. वाक्य येणार We looked for it here and there. We looked for it here and there म्हणजे here and there म्हणजे इकडे तिकडे, शोधण्यासाठी लुक.
त्याच्यानंतर नेक्स्ट बारावं, आम्ही नियमांचे पालन केले. आम्ही नियमांचे पालन केले. वाक्य येणार We obeyed the rule. We obeyed the rules. इथे पण केले आहे, झालेलं आहे म्हणून ईडी लागलेला आहे ओबेला. त्याच्यानंतर नेक्स्ट तेरावं वाक्य, आम्ही अनेक गोष्टीबद्दल बोललो. आम्ही अनेक गोष्टीबद्दल बोललो. वाक्य येणार We talk of many things. We talk of many things. Many things म्हणजे अनेक गोष्टी आणि टॉक म्हणजे बोलणे. त्याच्यानंतर नेक्स्ट चौदा वाक्य, आम्ही दिवसा काम करतो आणि रात्री आराम करतो. आम्ही दिवसा काम करतो आणि रात्री आराम करतो. वाक्य येणार We work by day and rest by night. We work by day and rest by and rest by night. याचं उलटं पण करू शकतो आपण. आम्ही दिवसा हे आराम करतो आणि रात्री काम करतो. म्हणजे काहींची शिफ्ट असते, हे असतं नाईटचं वगैरे, नाईट शिफ्ट बी असते, त्यावेळी तसं आपण बोलू शकतो. त्यावेळी फक्त चेंज होणार, We work by day and rest by night ह्याचं फक्त चेंज होणार. इथे येणार रेस्ट येणार वर्कच्या ठिकाणी आणि दुसऱ्या रेस्ट आहे तिथे येणार वर्क येणार. म्हणजे कसं होणार सांगा, We rest by day and work by night असं होणार, म्हणजे चेंज केलं तर. त्याच्यानंतर नेक्स्ट पंधरा वाक्य, आमची फ्लाईट रद्द झाली. आमची फ्लाईट रद्द झाली. वाक्य येणार Our flight was cancelled. Our flight was cancelled. Cancelled म्हणजे रद्द झाली. त्याच्यानंतर नेक्स्ट सोळावं, आमचा प्रकल्प कोलमडला. आमचा प्रकल्प कोलमडला. वाक्य येणार Our project collapsed. Our project collapsed. Collapsed म्हणजे कोलमडणे. त्याच्यानंतर सतरा वाक्य, इथे आमच्यासोबत राहा. इथे आमच्यासोबत राहा. वाक्य येणार Stay here with us. Stay here with us. त्याच्यानंतर अठरा वाक्य, आम्हाला याबद्दल वाद घालण्याची गरज नाही. आम्हाला याबद्दल वाद घालण्याची गरज नाही. वाक्य येणार There's no need for us to argue about this. There's no needs for us to argue about this. Argue म्हणजे आपण बघितलेलं आहे शब्द, आर्ग्यू म्हणजे वाद. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, माझ्या घरासमोर एक छोटीशी बाग आहे. माझ्या घरासमोर एक छोटीशी बाग आहे. वाक्य येणार, There is a small garden in front of my house. There is a small garden in front of my house. In front of म्हणजे माझ्या घरासमोर, इन फ्रंट ऑफ हाऊस असं आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट विसावं वाक्य, आमचा संघ पहिला सामना हरला. आमचा संघ पहिला सामना हरला. वाक्य येणार, Our team lost the first game. Our team lost the first game. म्हणजे लॉस्ट म्हणजे हरला, हरणे आणि फर्स्ट गेम म्हणजे पहिला सामना. त्याच्यानंतर एकविसावं वाक्य, भूतकाळाची काळजी करू नका. भूतकाळाची काळजी करू नका. वाक्य येणार, Don't worry about the past. Don't worry about the past. Past म्हणजे भूतकाळ. त्याच्यानंतर बावीसावं वाक्य, तुमच्याकडे घोषित करण्यासाठी करण्यासाठी काही आहे का? तुमच्याकडे घोषित करण्यासाठी काही आहे का? क्वेश्चन्स मार्क, हो किंवा नाही प्रश्न आहे, त्याच्यामुळे ॲक्झिलरी वर्ब्सने स्टार्ट होणार इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सची. वाक्य येणार, Do you have anything to declare? Do you have anything to declare? आणि क्वेश्चन्स मार्क म्हणजे घोषित करण्यासाठी तुमच्याकडे काही आहे का? त्याच्यानंतर साधं वाक्य आहे, त्याच्यामुळे डू आलेलं आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तेविसावं वाक्य, मला तुमच्या सामानासाठी मदत करू द्या. मला तुमच्या सामानासाठी मदत करू द्या म्हणजे तुम्ही सामान भरत असाल किंवा शिफ्ट करत असाल, त्याच्यासाठी मला तुमची मदत करू द्या असं वाक्य आहे अर्थ. वाक्य आहे ना, Let me help you with your baggage. Let me help you with your baggage. Baggage म्हणजे सामान. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, तुम्ही अजून अद्याप पॅकिंग सुरू केले आहे का? तुम्ही अजून किंवा अद्याप पॅकिंग पूर्ण सुरू सॉरी पूर्ण केले आहे का? आणि क्वेश्चन्स हो किंवा नाही आहे, त्याच्यामुळे तो ॲक्झिलरी वर्ब्सने सुरुवात होणार, सहाय्यकारी क्रियापदाने. हे वाक्य आहे ते पूर्ण वर्तमान काळात आहे, प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये, त्याच्यामुळे have plus क्रियापदाचं तिसरं रूप येतं आणि कर्ता येतं. आता प्रश्नार्थक वाक्य असल्यामुळे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स असल्यामुळे पहिल्यांदा ॲक्झिलरी वर्ब्स आलेला आहे have, then after कर्ता आलेला आहे यू आणि फिनिश आलेला आहे जो कर हे आहे क्रियापद आहे ते थर्डला आलेलं आहे. अशा प्रकारे आहे ते. आता वाक्य बघू. Have you finished packing yet? Have you finished packing yet? आणि क्वेश्चन्स मार्क. अजून आणि अद्यापसाठी येट यूज केलं जातं.
त्याच्यानंतर लास्ट आहे, फुलदाणीतील फुले गुलाबाची असतात. फुलदाणीतील फुले गुलाबाची असतात. वाक्य येणार, The flowers in the vase are roses. The flowers in the vase are roses. The vase म्हणजे फुलदाणी. अशा प्रकारे ही पंचवीस वाक्य आहेत. पंचवीस वाक्य तुम्ही वाचल्यावर तुमच्या लक्षात येतील, महत्त्वाची आहेत. त्याच्यामुळे आपण व्यवस्थित करायची. जर येत नसतील तर परत बघायचं आणि त्याप्रमाणे करायची. पण आपण प्रॅक्टिस करायची, थांबायची नाही. प्रॅक्टिस करायची, कारण conversation मध्ये केव्हा वाक्य येईल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे सगळी वाक्य आपल्याला तोंडपाठ असायला पाहिजे. आणि रिव्हिजन पण खूप महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. रिव्हिजन करत राहा. त्यामुळे काय होईल, तुमचे जे वर्ड्स आहेत, म्हणजे महत्त्वाचे वर्ड्स दिलेले आहेत बघा कलराईज करून, ते वर्ड्स प्लस तुमची सेंटेन्सेस पण काय होणार, परफेक्ट होऊन जाणार. त्याच्यामुळे इग्नोर करू नका, व्यवस्थित करा. कारण इंग्रजी शिकायचं आहे तर आपल्याला एवढे एफर्ट्स द्यावेच लागतात. त्याच्यामुळे व्यवस्थित करा. नाही आलं असेल तर पुन्हा व्हिडिओ बघा. त्याचप्रमाणे आमच्या अदर सोशल मीडिया प्लॉट प्लॅटफॉर्म्स पण अवेलेबल आहेत. त्याच्यावर पण जाऊन तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. तिथे पण बरीचशी माहिती आम्ही दिलेली आहे. फेसबुक पेज आहे आमचं इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ. आणि आम्ही लिंक्डइन अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत, एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्यामुळे तिथे जाऊन अवश्य भेट द्या आणि आम्हाला नक्की फॉलो करा. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन सेंटेन्स घेऊन नवीन प्रॅक्टिससाठी. तोपर्यंत धन्यवाद.